और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta Jagat न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. कासारवाडीमधील पवना नदीच्या कडेला इरिगेशन विभागाने जी चुकीची पूररेषा ब्ल्यू लाईन रेड लाईन आखली आहे ती रद्दबातल करावी असे निवेदन कासारवाडी ग्रामस्थांच्या वतीने राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजितदादा पवार साहेब यांना देताना भाजपा शहर जिल्हा कार्यकारिणी सदस्य श्री प्रकाश तात्या जवळकर, त्याप्रसंगी विधानसभा उपाध्यक्ष आमदार श्री अण्णासाहेब बनसोडे, उद्योजक श्री बाळासाहेब जवळकर, युवा उद्योजक श्री रघुनाथ जवळकर, श्री गणेश जवळकर, श्री संजयजी लांडगे, श्री सतीश शेठ लांडगे, श्री रवींद्र लांडगे, शिक्षण मंडळ माजी सभापती श्री अण्णासाहेब दहितुले, श्री नानासाहेब डवरी, श्री महबूब इनामदार, श्री तुषार माने इत्यादी मान्यवर उपस्थित होते. चुकीच्या पूररेषेमुळे स्थानिक शेतकऱ्यांचे फार मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. आजूबाजूला लोकवस्ती वाढल्यामुळे पेरलेल्या पिकांची मोठ्या प्रमाणात चोरी होते. तसेच पक्षीही खूपच त्रास देतात व मोकाट जनावरे पिकांचे नुकसान करतात. त्यामुळे शेती करणे ही अवघड होऊन बसले आहे. पूररेषेमुळे 2 ते 3 एकर क्षेत्रावर गदा आल्याने सदर जागेत व्यवसाय करण्यासाठी परवानगी मिळत नसल्यामुळे तसेच शेतकऱ्यांच्या मुलांना नोकरी नसल्याने मुले बेकार फिरतात, त्यामुळे मुलांचे जीवन धोक्यात आले आहे. तसेच या चुकीच्या पूररेषेमुळे जमिनीचे भाव एकदम खाली आल्याने शेतकऱ्यांचे फार मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. तसेच सन 2005 साली पूर आला होता. तदनंतर आजतागायत पवना नदीला पूर आलेला नाही. मग 20 वर्षानंतर हा पूररेषेचा अट्टहास का धरला जातो हे समजत नाही. म्हणून शासनाने शेतकऱ्यांच्या शेतावर आखलेली पूररेषा ब्ल्यू लाईन रेड लाईन पूर्णपणे रद्दबातल करावी अशी शासनाला विनंती वजा निवेदन माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांना 21/9/2025 रोजी देण्यात आले आहे. आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.